या जालना जिल्ह्यामध्ये जी आम्ही ओबीसीची विचारांची चळवळ चालवतो, थोरात सर या तालुक्यातले, जिल्ह्यातले नाही तर या राज्यातले पहिले माणसं आहे की ज्यांनी सत्तेच्या पक्षाला लात मारली ओबीसी साठी आणि पक्षाचा राजीनामा फेकून दिला. लोक भाजपमध्ये जायला मारायले आणि जे येत नाहीत त्यांना मारायले भाजपवाले. ईडीच्या नावानं, काडीच्या नावानं धमक्या देत, सगळे चोट्टे देत नाही. सगळे रंडाबिल्लाची जोडी तर लय डेंजर आमची गुजरातची. या रंडाबिल्लाच्या जोडीला सगळा इतिहास बदलून टाकला राजकारणाचा. या शासनाची सिस्टीम सगळी बदलून टाकली. चोर पहिले बी होते ना, म्हणजे काँग्रेसवाले काही चांगले असं नाही, चोर ते बी होते, ते साफ होते, झाले अजगर निघाले. अरे काय दडपशाही आणली, म्हणजे चोऱ्या करा, डाके टाका, लुटमार करा, बलात्कार करा, दुनियाभरचे गुन्हे करा आणि भाजपमध्ये या पवित्र व्हा. या पवित्र करण्याच्या चक्करमध्ये चांगले चांगले तिकडे जायला लागले भाजपमध्ये. वाघमारे सर आणि आमचे थोरात सर सोडून दिली भाजप. का सोडली असेल बरं? सोडू शकतं कोणी? अरे इमानदार आहे म्हणून सोडलं ना. दोन नंबरचं काहीच नाही ना, ज्याला जायचं काहीच नाही ना. लोणीकरला भ्यायचं काम नाही, त्याच्या बाबाला भ्यायचं काम नाही, म्हणून सोडला ना पक्ष. म्हणून मी अभिनंदन करतो, सच्चा कार्यकर्ता याला म्हणतात. आणि त्या सच्चा कार्यकर्त्याच्या प्रचाराला मी आज माझा प्रचार सोडून इथं आलो. सर लय लोक जमले बरं का, माझ्याकडे किती येतील माहित नाही, आमच्याकडे ते ओबीसीचं वातावरणच नाही. आतून एक म्हणते आतून, अरे बाबा आतून आतून किती दिवस करतो? अरे यानं मैदानात लाजा कशाची वाटते, भीती कशाची वाटते? आम्ही आमच्या जीवाची पर्वा करत नाही, आमच्या संसाराची पर्वा करत नाही. मी दहा वर्ष झाले पोलीस खात्याची चांगली नोकरी सोडून राज्यभर फिरतोय. आमचा जीव धोक्यात, आबांचा जीव धोक्यात. आणि लोक नाही ना मग काय, अरे करता काय? आता इथं मी परतूर मंठ्याला मुद्दाम आलो. रोहन भाऊ, इथं आमचे धनगर बांधव आहेत जेवढे आहेत त्यासाठी तर टाळ्या मी पहिले वाजवतो. वाजवा टाळ्या. मी ओबीसी म्हणून इथं आलो, पण मी फक्त धनगर बांधवाला बोलायला वानवळे साहेब इथं. जानकर साहेब लोकसभेला उभे होते, साठ हजार मतदान पडलं, म्हणजे साठ टक्के ओबीसीचं मतदान पडलं ना, चाळीस टक्के. अरे मागच्या वेळेस चाळीस टक्के गेलं ना इकडं तिकडं.
ज्या लोकांनी जानकर साहेबाचा प्रचार केला, या भातुकड्यांनी मतदान केलं का हो? मग आमच्या धनगरांना माझी हात जोडून विनंती आहे, आमच्या बंजारा बांधवांना आमची हात जोडून विनंती आहे, आमच्या माळी समाजाने सगळ्याच ओबीसीला, पण हे मोठे जे गट आहेत ना, धनगर, माळी, वंजारी, बंजारा, या जाती मोठे आहेत, संख्या मोठी आहे. अरे हे जर पुन्हा आले तर मग सुतारी, कुमारी, लोहारी, कासारी, वडारी हे एक एक येतील. पहिले मोठ्याला यावं लागेल ना. आता मी बऱ्याच लोकांना फोन करतो सर, ते काय म्हणतात माहितीये का, तुम्ही मला सांगत नाही पण मला सुरू असतं. नाही कसं आहे दिपक भाऊ, हरकत नाही, जो ज्या पक्षात काम करतो त्यानं त्या पक्षात काम करावं, त्याला शुभेच्छा आहे. तुम्ही लोणीकरच्या गाडीत बसून फिरा, त्याचा प्रचार करा, शुभेच्छा आहे. तुम्ही त्या एजे बोराडेच्या गाडीत बसून फिरा, त्याचा प्रचार करा, शुभेच्छा आहे. पण लक्षात ठेवा, या भामट्यांनी जानकर साहेबाच्या गाडीत बसून जानकर साहेबाचा प्रचार केला, मत दिले नाही. मग ते जानकर साहेबाच्या गाडीत बसून फिरले, प्रचार केला, पण मत दिले नाही. अरे हे तुम्ही शिकणार आहात का नाही शिकणार आहात तुम्ही? म्हणून कोणाच्याही गाडीत बसून फिरा, पण मतदान देताना रामप्रसाद थोरात सरांचं सिलेंडर सोडून बटन दाबू नका. कारण भावांनो, चांगले लोक जन्माला यायला लय काळ लागतो आणि एवढा मोठा संघर्ष करून स्वतःचा परिवार, स्वतःचे उद्योगधंदे, स्वतःचा जीव धोक्यात घालून या अशा टग्यांसमोर उभा राहायला ना जिगर लागतं आणि ते प्रत्येकात नसतं. म्हणून असे माणसं समाजानं जपले पाहिजे. आज आम्ही त्या रावसाहेब दानवेला चॅलेंज करतो, सोपं आहे का? हे समाजाचं काम आहे. आम्ही काय म्हणतो, शिवाजी महाराज जन्माला याव दुसऱ्याच्या घरात, लय भ्रष्टाचार होणार डोके साहेब रस्त्यात पैसे खाऊ राहिले, कामाला एमआयडीसी आमच्याकडे येत, आमच्याकडे किती सांगायला येत नाही, टाइम बोलत नाही. वाटोळ केलं यांनी मतदारसंघाचं. आणि मग हे दुरुस्त कोण करणार आहे आता? कोण करणार आहे? लोणीकर करणार आहे का? जेथलिया करणार आहे का बोराडे करणार आहे? अरे सगळे एकाच माळीचे मणी आहेत ना. मग तुम्हाला जर चांगलं काम करायचं असेल तर माणूस चांगला लागल, भ्रष्टाचार दूर करायचा असेल तर भ्रष्टाचार न करणारा लागल. हे यांच्या चोरांच्या चोरे डाके बंद करायचे असेल तर तुम्हाला प्रामाणिक माणूस लागल आणि तो प्रामाणिक माणूस आहे रामप्रसाद थोरात सर.
म्हणून भावांनो, गेल्या सहा महिन्यात हा माणूस घरी नाहीये. रात्री दिवस दिवसाची सकाळी केव्हा यायचं आणि झोपतात केव्हा त्यांचं माहिती एवढं पण आहे. म्हणून अशा माणसाला आपण जपलं पाहिजे. अशी माणसं जर विधिमंडळात गेली तर आणि तरच आपलं भलं होणार आहे. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. या सत्ते वाचून सगळं काही वाटोळ होतंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की politics is the master key. आणि पुढे चालून बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबांची शिकवण आणि विचार सांगायला गेले तर वेळ दिवस कमी पडतात, रात्र कमी पडतात. पण बाबासाहेबांचा एक मोलाचा संदेश आहे की त्यांनी सांगितलं होतं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला शासन करती जमात बनायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी चांगलं होतं ना सगळं, राजेशाही थाटत होता ना, पण सगळं सोडून स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वराज्य निर्माण केलं. म्हणजे काय केलं? सत्ता मिळवली ना. म्हणजे या सगळ्या महापुरुषांनी आम्हाला काय शिकवलंय? सत्ता तुमच्या हातात पाहिजे, तुम्ही सत्तेत पाहिजे. कशासाठी? तर तुमच्या प्रगतीच्या वाटा, तुमच्या भल्याचा मार्ग, तुमच्या उत्कर्षाचा मार्ग, प्रगतीचा मार्ग हा सत्तेतून जातो. म्हणून सत्तेत चांगले लोक येणं गरजेचं आहे आणि चांगली लोक येण्यासाठी थोरात सरांसारखे लोक विधिमंडळात जाणं गरजेचं आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासंदर्भात असेल, तुमच्या सर्वांगीण विकास करण्यासंदर्भात असेल, थोरात सरांनी सांगितलं. परत एकदा मी इथल्या सर्व माझ्या ओबीसी भावांना विनंती करतो, तुम्ही सगळे इथं आहात, तुमचं कौतुक, तुमचं अभिनंदन, तुमचे आभार. पण जे आमचे बांधव आजही या चोरांच्या गाड्यामध्ये फिरतात त्यांना परत एकदा शेवटचं आवाहन करतो, बाबा की मेंढरांचा कळप धनगरांनी पाहिला, धनगरांचा मेंढरांचा कळप शेतामध्ये कुणाच्या ज्यावेळेस थांबतो त्या शेतकऱ्याने सुद्धा, म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, हजार मेंढ्या जरी असल्या रोहन सर आणि त्यातले जर समजा शंभर दोनशे पाचशे पिल्ल असतातच, ते मेंढर जातात तर सगळे मिक्स मध्ये जातात. आणि वापस आल्यानंतर ज्यावेळेस ते पिल्ल, आता हजार मेंढरामध्ये आपली माय कशी समजणार आहे पिल्लाला, पण पिल्लू कुठं जातं? दुसऱ्या मेंढीजवळ जातं का? आपल्याच मायजवळ जातं, बरोबर. तसं बाबा हो, कोणाच्याही गाडीमध्ये फिरा, पण लक्षात ठेवा, आमची माय, आमचा बाप, आमचा समाज ओबीसी आहे आणि आम्ही जगू ओबीसी साठी, मरू ओबीसी साठी आणि फिरू कोणाही जोडट्यासोबत, मतदान करू ओबीसीलाच, एवढा प्रण घ्या आणि या परतूर मंठ्याच्या भूमीमध्ये एक इतिहास घडवा एवढी विनंती करतो. परत एकदा सर्व अकरा वाजेपासून या ठिकाणी उन्हात बसले, सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद बोराडे सर.